Solapur जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झालं असून अन्न, पाणी व जीवनावश्यक वस्तूंची मोठी टंचाई निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर पूरग्रस्तांच्या मदतीसाठी काँग्रेस पक्षाने पुढाकार घेतला असून मोठ्या प्रमाणावर मदत सामग्रीचे वाटप सुरू केले आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या सौजन्याने आणि विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज काँग्रेस भवन सोलापूर येथून 6 टेम्पो भरून मदत साहित्य रवाना करण्यात आलं. या मदत साहित्यामध्ये तांदूळ, गहू, ज्वारी, साखर, रवा, बिस्किट, पाण्याच्या बाटल्या, कपडे आदी जीवनावश्यक वस्तूंचा समावेश असून ते थेट पूरग्रस्त भागात पोहोचवून नागरिकांना वाटप करण्यात येणार आहे. या मदत कार्याच्या सुरुवातीस सोलापूर काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा काँग्रेस अध्यक्ष सातलिंग शटगार, उत्तर तालुका अध्यक्ष भारत जाधव यांच्यासह आमदार सतेज पाटील यांचे प्रतिनिधी शुभम चव्हाण, जिल्हा अध्यक्ष कोल्हापूर जिल्हा Congress committee social media Yogesh Chougule, Kishor Khanvilkar, Yash Patil, Ananda Karpe, Tirupati Parkepandla, Bhimashankar Tekale, Samadhan Hake, Padmini Shettiyar, Vaibhav Patil, Sanjay Gaikwad आदींचा सक्रिय सहभाग होता.
आहेत त्या सर्व लोकांना आज खास कोल्हापूरहून बंटी साहेब व त्यांची टीम या ठिकाणी एक सोलापूरला मदतीचा हात खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व ही टीम काम करते. बंटी साहेब आणि ताईंचं या ठिकाणी प्रत्येक पूरग्रस्ताला ही मदत झाली पाहिजे. पण या ठिकाणी अन्नधान्याचे किट ह्या पूर्ण तिन्ही गाड्यामध्ये आहे. जवळजवळ 5 गाड्या कोल्हापूरला इथं आलेल्या आहेत. मोहोळला 2 गाड्या ऑलरेडी गेलेल्या आहेत. आता तिन्ही गाड्या अक्कलकोट, दक्षिण आणि उत्तर तालुका या तिन्ही ठिकाणी या पूरग्रस्ताला जिथं जिथं मदत पोचली नाही अशा शेतकऱ्यांना ही मदत जाणार आहे. काँग्रेस पक्षाकडनं जवळजवळ कालच्यापासून 27 गाड्या, 27 ते 28 गाड्या कोल्हापूरला निघालेल्या आहेत. त्यातल्या 5 गाड्या सोलापूरला आल्यात. बंटी साहेबांचं व ताईचं काँग्रेस शहर अध्यक्ष म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. कारण जे लोक पाण्याने वेढलेले आहेत, ज्या लोकांना अजून मदत मिळाली नाही, ज्या शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही, अशा लोकांना हे किट मिळणार आहे. त्यात तेल, अन्न, धान्य, बिस्किटचे पुडे, पाण्याच्या बाटल्या, केळी, जे संसार उपयोग आहेत असं सर्व किट ह्या ठिकाणी तेला मिठासकट या ठिकाणी हे किट तयार केलं आहे आणि ते आता शेतकऱ्याच्या वाड्या वस्तीवर या ठिकाणी पोहोचणार आहे.
सोलापूर भागामध्ये कधी घडलेली नाही. 130 वर्षापूर्वी अशी घटना घडलेली होती असं म्हणतात. अतिवृष्टीमुळे संपूर्ण सोलापूर जिल्हा जलमय झालेला आहे. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे आणि संपूर्ण शेती पाण्यामध्ये उभी आहे. पिकं नष्ट झालेली आहेत आणि शेतकऱ्यांचे अतोनात हाल झालेले आहेत. मानवतेच्या दृष्टिकोनातून आपले सर्वांचे नेते सन्माननीय बंटी पाटील साहेब हे नेहमी आपले नेते सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या बरोबर आणि प्रणितीताई शिंदे यांच्याशी अगदी घरोबाचे संबंध पहिल्यापासून राजकीय दृष्टीचे त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत. मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यांनी सोलापूर जिल्ह्यातच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 35 ते 40 असे टेम्पो भरून अन्नधान्याचे किट असू द्या, बिस्किट असू द्या, पाणी असू द्या, कपडे असू द्या, जीवनावश्यक वस्तू जवळजवळ 35 ते 40 टेम्पो त्यांनी काल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाठवलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यातही अशा प्रकारचे अन्नधान्य वाटप करण्यासाठी पाठवलेले आहेत. काल या ठिकाणी ते मुक्कामाला आलेले होते. आज आम्ही सन्माननीय चेतन भाऊ आणि आम्ही मिळून प्रणितीताईंच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व तालुका अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या ठिकाणी मदत पोचलेली नाही अशा ठिकाणी उत्तर सोलापूर, दक्षिण, अक्कलकोट आणि इतर भागामध्ये आम्ही नियोजन करून हे साहित्य वाटप करीत आहोत. आणि मी पुन्हा एकदा बंटी साहेबांचं हार्दिक आभार मानतो, कारण पूरग्रस्तासाठी आणि जे खरोखरच दुःखी शेतकरी आहेत त्यांची अश्रू पुसण्यासाठी त्यांनी फुलाची पाकळी आम्हाला या ठिकाणी पाठवले, त्याबद्दल सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांचे हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.